नमस्कार सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये फार्मसी कॉलेज पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्रीराम ज्ञान शिक्षण प्रसारक मंडळ, वैजापूर, नंदकुमार शिंदे कॉलेज ऑफ फार्मसी, वैजापूर. ॲड्रेस दिला आहे. रिक्रुटमेंट, पदभरती करण्यात येत आहे. Applications are invited from eligible candidates for the following permanent non grantable position. Permanent non grantable पोझिशनकरिता या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे पात्र उमेदवारांकडून. खालील परमनंट नॉन ग्रँटेबल पोझिशनकरिता पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे पात्र उमेदवारांकडून. रिक्त पदाचा तपशील: serial number, department oblique subject, post, qualification, number of post. Serial number, department pharmacy, पदाचे नाव प्रिन्सिपल, शैक्षणिक पात्रता as per P C I, U G C and M S B T norm. सर्वच पदासाठी serial number one to six या पद्धतीने शैक्षणिक पात्रता राहणार आहे दिल्याप्रमाणे, as per P C I, U G C and M S B T norms. Principal या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number two, department pharmaceutics, professor या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. असोसिएट प्रोफेसर या पदाच्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number three, department pharmaceutical chemistry, एक जागा प्रोफेसर या पदाची भरण्यात येत आहे आणि असोसिएट प्रोफेसर या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे serial number four, department pharmacology, professor या पदाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. असोसिएट प्रोफेसर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. असिस्टंट प्रोफेसर ऑब्लिक लेक्चरर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number five, department pharmacognosy, professor या पदाची एक जागा, असोसिएट प्रोफेसर या पदाची एक जागा आणि असिस्टंट प्रोफेसर ऑब्लिक लेक्चरर या पदाची एक जागा. त्यानंतर आहे serial number six, department pharmacy practice and related subject. या डिपार्टमेंटमध्ये प्रोफेसर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे, असोसिएट प्रोफेसर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे आणि असिस्टंट प्रोफेसर या पदाची एक जागा भरण्यात येत आहे. तर serial number seven, department library science, पदाचे नाव लायब्ररियन, शैक्षणिक पात्रता एम लिब विथ नेट किंवा एम लिब विथ सेट, एक जागा भरण्यात येत आहे लायब्ररियन या पदाची. त्यानंतर आहे serial number eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, department pharmacy. Serial number आठ ते तेरापर्यंत फार्मसी या डिपार्टमेंटमध्ये जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव स्टोअर किपर, शैक्षणिक पात्रता डी फार्म किंवा बी एस सी किंवा एम एस सी, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे स्टोअर अटेंडंट, शैक्षणिक पात्रता S S C, matric pass किंवा दहावी pass oblique H S C, बारावी उत्तीर्ण एक जागा भरण्यात येत. त्यानंतर आहे पदाचे नाव लॅब टेक्निशियन, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. शैक्षणिक पात्रता डी फार्म चालेल किंवा बी एस सी किंवा M S C. Lab technician या पदाच्या एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव लॅब असिस्टंट ऑब्लिक अटेंडंट. शैक्षणिक पात्रता S S C oblique H S C, दहावी किंवा बारावी, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव कॉम्प्युटर डाटा ऑपरेटर. शैक्षणिक पात्रता B C A oblique M C A, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे शेवटचे पद गार्डनर. शैक्षणिक पात्रतेमध्ये दिलं आहे एक्सपिरियन्स इन गार्डनिंग, एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, कंडिशन्स. मुद्दा क्रमांक एक, एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, एक्सपिरियन्स, अनुभव, पे स्केल, मानधन, E T C applicable for the post is as per the norms specified by P C A oblique U G C oblique Government of Maharashtra oblique M S B T Doctor B A T U and as modified from time to time. मुद्दा क्रमांक दोन, No T A D A will be paid for attending the interview. मुलाखतीला उपस्थित राहण्यासाठी कुठलाही टी ए डी ए या ठिकाणी दिला जाणार नाही. मुद्दा क्रमांक तीन, The application giving full particulars and attested copies of all the supporting document should reach to the, हा ईमेल I D दिला आहे, or by post oblique by hand to above address within seven days from the date of publication of this advertisement. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून उमेदवारांनी आपला अर्ज, त्याचबरोबर पूर्ण अटेस्टेड, संपूर्ण अटेस्टेड शैक्षणिक कागदपत्रे दिलेल्या ईमेल I डीवर पाठवायचे आहे किंवा बाय पोस्टाने पाठवायचे आहे किंवा उमेदवार प्रत्यक्ष दिलेल्या वर वर दिलेल्या ॲड्रेसवरती जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून सात दिवसाच्या आत पाठवायचे आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे, पहिला contact number seven four two zero eight seven three two double three. दुसरा संपर्क क्रमांक zero two four three six two double nine one five one double five. त्यानंतर आहे संपर्क क्रमांक nine six seven triple three three two five. त्यानंतरचा संपर्क क्रमांक आहे nine one five eight three six three two double three. President Padma Nandkumar Shinde, Shriram ज्ञान शिक्षण प्रसारक मंडळ, वैजापूर.